मेळघाटातल्या खोलखास संकुल येथे लक्ष्मी, जयश्री, चंपाकली आणि सुंदरमाला अशा 4 हत्तीने असून वर्षभर या हत्ती सफारीकरिता पर्यटकांच्या सेवेमध्ये उपलब्ध असतात. मात्र वर्षातील हिवाळा ऋतूमध्ये 15 दिवस त्यांना आरामाकरिता सुटी दिली जाते. या दरम्यान त्यांचे पायांची चोपिंग केल्या जात असून चोपिंग ही त्यांच्याकरिता एक प्रकारची आयुर्वेदिक मसाज आहे. या 15 दिवसांमध्ये सफारी व इतर कामे हत्तींना दिले जात नाहीत. सिपना वन्यजीव विभाग मेळघाट व्याघ्र प्रकल्प परतवाडा अंतर्गत खोलकास संकुल येथील हत्ती सफारी दिनांक 10 जानेवारीपासून ते 24 जानेवारी 2023 पर्यंत 15 दिवस हत्ती चोपिंगकरिता ही सफारी बंद ठेवण्यात येईल, याची पर्यटकांनी नोंद घ्यावी असे आवाहन सिपना वन्यजीव विभाग मेळघाट व्याघ्र प्रकल्प परतवाडा यांच्या वतीने करण्यात आलेले आहे. हे चोपिंग करताना संपूर्ण पारंपरिक पद्धतीने हिरडा, बिबा, बरडा, सुंठ, फल्ली तेल, डिकामाली, ओवा फूल, नीलातोता, अस्मानतारा, गुगळी, कुचला, तुरटी, सागरगोटी, आंबे हळद यासारख्या 28 जडीबुटीपासून चुलीवर मिश्रण तयार करून हत्तीचे पायांना शेक म्हणजेच मसाज दिला जातो. त्यावेळी हत्तींना पूर्णपणे आराम दिला जातो. याकरिता सर्व पर्यटकांनी दिनांक 10 जानेवारी 2023 ते 24 जानेवारी 2023 पर्यंत हत्तींचे पर्यटन बंद राहील याची नोंद घ्यावी असे सुश्री दिव्याभारती एम, भारतीय वनसेवा उपवनसंरक्षक, सिपना वन्यजीव विभाग मेळघाट व्याघ्र प्रकल्प परतवाडा यांनी एका प्रेसनोटद्वारे कळविले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.